शी, मला नाही आवडत दही.
सॉरी, तुला दाखव. ते मी लावून ठेवते सगळं मसाले वगैरे आणि याला सांगितले कांदा आणि टोमॅटो का कांदा पण शिजायला वेळ लागतो.
फुल ट्रेन केलास का मला असं बोलत ते पण आहे.
मला धुवून दे ना ते.
काय धुवून रे तू सगळं असं वस्तू तुला किंमत नाही वस्तूंची काय. मग काय बरोबर सांगतो मी, ब्लॉग मध्ये ना सांगतो, बरोबर आहे, रिअल आहे. तूच बनवलीस, मी नाही बनवली.
बिर्याणी बनव. तू फक्त मदत केलीस ना मला, मदत पण महत्वाची असते.
थोडीशी
हे टाकू. आणि संध्याकाळ झाली की मला पण छान गेला माझा. असा होता आमचा दिवस. सुगरण आहे की नाही?
सुगरण एकदम नाही बायको, फाईव्ह स्टार सुगरण आहे.
आहेच मी तशी पण.
सर्व गुण.
नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग असा असणार आहे, जर मी कुठली रेसिपी बनवली तर तुम्हाला ती या ब्लॉगमध्ये बघायला मिळेलच. आमचा चाललाय बिर्याणीचा प्लॅन, तर मी बिर्याणी कशी बनवते हे तुम्हाला मी विचार केला की आज ब्लॉग चालू करते आणि तुम्हाला मी दाखवते की मी माझ्या पद्धतीने कशी बनवते. सो म्हणून मी आजचा ब्लॉग चालू केला आणि मॉर्निंग तर झालेच. आणि आजच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला काहीतरी नवीन युनिक असं सांगण्याचा मी प्रयत्न करेलच. नवीन नवीन ब्लॉगमध्ये नवीन नवीन काहीतरी तुम्हाला गोष्टी समजल्या पाहिजेत याच्यासाठी. आणि लास्ट टाईमच्या ब्लॉगला खूप खूप प्रेम दिलं, त्याच्यामुळे thank you so much. आणि ब्लॉग बिलकुल पण स्किप करू नका, कारण आजच्या दिवसाचं पूर्ण मी ब्लॉग दाखवणार आहे तुम्हाला, आजच्या दिवसात काय काय होते ते. सो ब्लॉग आवरलीत पहिलं तर म्हणजे कामं म्हणजे माझे कपडे वगैरे आमच्या मशीनला जर का लाईट गेले नाही. आणि तुम्हाला मी अजून एक गोष्ट दाखवते, वाली वेल आहे जी की आम्ही अशी अशी ॲक्वावरून सोडले आमच्या, आणि इथे इथे पाणी म्हणजे या मटक्यात ठेवले त्याला. सो अशा पद्धतीने नुसत्या वेली वेली पूर्ण किचनमध्ये मी गार्डन करून टाकलं, कारण मला पण जेवण करायला मजा येईल त्याच्यामुळे. हे थोडंसं निघालं ते आता कट करते. नाश्ता झाला, थोडीशी चहाची भांडी आहेत ती मी आता घासतेच. तर माझ्या बेडरूममध्ये सगळं अवरा अवर झाले आणि आमचे अहो पण कुठेतरी चालले गेले पण वाटतं काय जेवायला.
काय केलं जेवायला?
बिर्याणी पाहिजे ना,
हो, आणू चिकन?
मग चिकन, दही, अजून काय, बिर्याणी मसाला, अजून काय लागतं, लिंबा आहे ना आपल्याकडे, चिकन मसाला.
ठीक आहे, चालतं मग. मसाले आहेत मस्त, स्पेशल कॅप आलो.
आणि मी बिर्याणी कशी बनवते
एक नंबर ना, राव आहे एकदम.
आणि आपण खूप दिवसांनी बनवतो,
हो, बऱ्याच दिवसांनी म्हणजे गणपतीच्या आधी बनवलीस ना?
हम्म, कारण आता नवरात्री येतील म्हणून आपण बनवूया.
ओके.
सो आता आम्ही बनवतोय बिर्याणी. कुठे चाललास?
ते चप्पल तुझं काय करते बघ?
अरे एक चप्पल माझं इथे, मला धुवून दे ना ते.
काय दोन्ही पण आहे. काय धुवून रे तू सगळं असं वस्तू तुला किंमत नाही वस्तूंची काय.
मग काय, बरोबर सांगतो मी, ब्लॉगमध्ये ना सांगतो, बरोबर आहे, रिअल आहे.
स्वतःची तर आहे ना.
चावी ठेव गाडीची, तुला किंमतच नाही अजिबात थोडीफार तरी.
चिकन हे अर्धा किलोचं चिकन आहे आणि सांगितलेलं चिकन बिर्याणी मसाला आणि आपला साधा चिकन मसाला आणि दही आहे. आलं लसूण पेस्ट तर आहेच आमच्याकडे. सो आता आपण हे चिकन थोडेसे मोठे मोठे पीस आहेत ते कट करून घेते मी, त्याचे छोटे छोटे पीस बनवते. आता आम्ही घेतोय, सेट झालाय की नाही अँगल? हे कांदा नुसतं झोपते हो माझ्याकडून. पहिलं तर दही थोडीशी लावून घ्यायची.
शी, मला नाही आवडत ते, माझ्या
सॉरी तुला दाखव,
मी खाणार नाही ते.
जास्त नाही घेत मी दही, मेरे को ज्यादा पसंद नहीं है.
घे मस्त ग्रेव्ही येते त्याला.
मला तू बोलस मला आवडत नाही.
मला बघायला नाही आवडत, मी नाही येणार बघायला.
<laughs> आणि थोडासा टाकला बिर्याणी मसाला. त्याच्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये घालूया चिकन मसाला. हे सगळं आपल्याला मॅरिनेशन करून ठेवायचं आहे, सो त्याच्यासाठी मी सगळं हे लावून ठेवते चिकनला. पहिलं तर चिकन मसाला पूर्ण टाकलाय मी, थोडासा बिर्याणी मसाला अजून टाकते अशा पद्धतीने. आणि आता आपण अजून ते मी लावून ठेवते सगळं मसाले वगैरे. आणि याला सांगितले कांदा आणि टोमॅटो कापायला. <laughs> कांद्याचे वास होईल तेवढा कांदा, एक कांदा अजून काप, ग्रेव्ही लागेल ना आपल्याला ग्रेव्हीमध्ये.
पहिले तरी पाहतो.
आणि बिर्याणी बनवायची असली तर ग्रेव्ही जास्त लागते. सो मी अजून लावायचं याच्यामध्ये अजून घालते, कारण थोडीशी अजून ग्रेव्ही येईल त्याच्यासाठी. सो दही तर कंपल्सरी आहेच आहे, जास्त पण नको, वास येतो, मला आवडत नाही जास्त दही. तर अशा प्रकारे सर्व मी लावलं याला चिकनला. आणि आता आपण सगळं मॅरिनेशन करून घेऊया. थोडासा मसाला घालते, फिकं फिकं दिसते जरा. ऐसे न जाओ पिया, थोड़ी है भरोसा, क्या रांझा रांझा रांझा, तू ही असं सगळं मिक्स करून घेतलंय मी. ही पोच दिली मी अशीच. आणि हे थोडा वेळ आता आपण अर्धा तास तरी मॅरिनेशनसाठी ठेवायला पाहिजेत. सो अर्धा तास तरी ठेवूया आपण, त्याच्यानंतर सगळं करूया बाकीचं.
चालू आहे बिर्याणी आणि बायको.
सगळं लावून ठेवले तोपर्यंत देतोय फोडणी. थोडंसं तेल टाकते ना, ना
बटर टाकायचं ना मग.
बटर जास्त पण गोड गोड होतं. कांदा पण शिजायला वेळ लागतो. मीठ घालून ठेवते. मिक्स करतोस
नाही
आता? हे नको काय,
ते करून नाही दिलंस मला.
ग्रेव्ही होईल ना बरीच आपली.
तुला माहिती आता.
भात बराच आहे.
तू ट्रेन केलास का मला असं बोलत
मी ट्रेन केलंय तुला.
मग कोणी केला?
माझा नवरा बिचारा मला जाम मदत करतो, जाम गोंडस नवरा आहे. <laughs> कोथिंबीर फक्त कापून देते.
हम्म दिसतच व्हिडिओ काय काय केलं ते मी.
नाही, कांदे कांदे टोमॅटो सगळं कापून दिले. आपलं होत आहे आता. आपण दोघांनी मिळून बनवले की नाही? मी एक आप मी एकट्याने थोडी बनवले, आम्ही दोघांनी मिळून बनवले.
मी बनवले.
सो गाईज लवकरच होईल. आम्हाला पण भूक लागले, जल्दीवाली
माझं जाम लागले खूप.
<laughs> भूक लगी आहे, भूक झालेली आहे रेडी. आणि आता मी त्याला लेअर लावतोय असे मस्तपैकी.
थर लावतो थर दहीहंडीचे.
थर ठीक आहे, चल दहीहंडीचे थर लावतोय.
मराठी बोलायचं,
बास जास्त नको घेऊ, एवढं हाय बरंच आहे.
मराठी बोलायचं. थर लावतो थर.
मराठीच बोलते. भात बरोबर झाला ना? हं. त्याच्यामध्ये अजून एक वाफ होईलच तशी पण. कधी खातोय असं झालंय. <laughs>
फुल एक्साइटमेंट लेवल
मी हे मी हे हे
मस्त झाले ग्रेव्ही एकदम.
आम्ही दोघांनी म्हणजे नेहमी मी बिर्याणी बनवते, तू फक्त मदत केलीस ना मला.
तूच बनवलेस, मी नाही बनवले.
मदत पण महत्वाची असते.
थोडीशी
हे टाकू आ?
हा थांब, थोडा भात टाकतो राईस. टाक.
बनवली मी पण
कोथिंबीर पहिले टाक, अशी टाक ना सगळीकडे. थोडं कांदा टाक. लास्टला ठेव आता थोडा अजून.
ठेवले. हे काय, हे लास्टला ठेवले. <laughs> तरी पण बराच टोप भरून झाले.
बाबू आलाय आमच्याकडे आज.
बाबा हाय कर, से हाय, हाय गाईज.
बाबू अरे.
उधर देख, उधर बुवा बुवा, से हाय गाईज. आणि हा माझा सर्वात छोटा भाचा
आणि दोन मोठे आहेत, बारावीला आहेत आता.
<laughs> आणि हा बालवाडीत.
आणि हा आठवीला.
ई, नाही, बालवाडीत आहेस तू, बालवाडीत.
नाही ना, पहिलीला आहे.
मी आता उठले, फ्रेश झाले आणि आता पिते मी चहा. आणि ॲक्च्युली तुम्हाला बिर्याणीचे कमेंट सेक्शन सांगायला विसरले की कशी झालेली, तर इतकी टेस्टी झालेली ना, पूर्ण हा टोप संपला आमचा अख्खा, काहीच नाही राहील, इतकी भारी झालेली, मस्त झालेली, एकदम सुंदरच. म्हणजे मला बिर्याणी तर बेस्ट येते. आता मी इथे ठेवते चहा, ठेवला आहे म्हणजे, आणि मला प्यायचा आहे चहा आता. आणि एवढा कंटाळा आला ना की झोपूनच गेले डायरेक्टली. सो आता उठले, फ्रेश वगैरे झालंय. पण चहा गेला माझा. ओ my God, एक कपाचा चहा तरी वेस्टेज गेलाच शेवटी. मला वाटलेलंच, कारण छोटा कप आहे, टोप छोटा आहे ना, पण ॲक्च्युली मला हाच टोप आवडतो चहासाठी, तो मी स्पेशल चहासाठीच ठेवला आहे, त्याच्यामुळे अभी मैं लेती हूँ चाय. भांडी पण लावायची आहेत. सो आपण पिऊया पहिला. सो गाईज, आमचे अहो तर आता आलेत आणि आता आपण त्यांना विचारूया की बिर्याणी कशी झाली, सांगितलीच नाही.
बिर्याणी एक नंबर, भारी टेस्टी फुल.
<laughs> आपण नंतर खाय खाल्ले आम्ही आणि त्याच्यानंतर आम्ही विसरलो व्लॉग चालू करायला.
आजचा दिवस भारी गेला एकदम बिर्याणी. हा, मस्त झालं ते एकदम.
पण पूर्ण एवढा मोठा टोप बनवलेला आणि इतकी सुंदर झालेली ना.
पूर्ण. आता दोन वेळा खाली मी, थोडी राहिली तर.
परत आता पण खाल्ले, एवढी भारी झाली.
मस्त झाली.
आणि असा होता आमचा दिवस. सुगरण आहे की नाही?
सुगरण एकदम नाही बायको, फाईव्ह स्टार सुगरण आहे.
<laughs> आहेच मी तशी पण.
सर्व गुण संपन्न आहे.
ॲक्च्युली मला आधी येत नव्हतं इतकं, पण मी आता येते. आणि मी अशी वेणी घातले कारण मला उद्या हेअर वॉश करायचे आहेत. सो केसांना तेल वगैरे लावलंय. आणि माझा आजचा ब्लॉग पण आपण एंड करूया इथेच.
एंड करूया, रात्री झाली ना आता.
आणि हां, कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा आपलं चॅनल.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या.
आणि तुम्ही पण तुमच्या नवऱ्यांसाठी असं नवीन नवीन काहीतरी बनवा, मग नवरे खुश होतील आणि आपल्याला गिफ्ट देतील. <laughs> Bye, good night.